आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
ज्येष्ठ पत्रकार सुधीर पाठक यांच्या अध्यक्षतेखाली संपादकीय मंडळ बैठकीत जाहीर करण्यात आले. यात प्रदीप मैत्र, कार्याध्यक्ष श्रीपाद अपराजित, श्रीमंत माने, गजानन निमदेव, रमेश कुलकर्णी, शैलेश पांडे, भूपेंद्र गणवीर, महेश उपदेव, प्रभाकर दुपारे, मनीष सोनी, आनंद निर्वाण, विकास वैद्य आणि नागपूर अमरावती विभागाचे माहिती संचालक डॉक्टर गणेश मुळे, समन्वय संपादक निलेश मदाने यांचा समावेश आहे. आवश्यक तो विस्तार या चर्चेनुसार केला जाईल, असेही स्पष्ट करण्यात आले. या प्रस्तावित ग्रंथासंदर्भात चर्चा करताना यातील मजकूर हा संशोधन व संदर्भाच्या दृष्टीने पूरक असावा, असा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. विशेषतः हिवाळी अधिवेशनाचे वृत्तांकन करताना पत्रकारांनी जे अनुभवले ते यात प्रतिबिंबित झाल्यास त्यातील वाचनीयता वाढेल, यावर सर्वांचे एकमत झाले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ पत्रकार व संपादक यांना वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व या महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाने प्रकाशित केलेल्या ग्रंथाच्या प्रती देऊन उपसभापती डॉक्टर गोऱ्हे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.